जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेलवान चंद्रादादा पाटील आयोजित भव्य दिव्य फॉर्च्युनरचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमाई यांचा द्वादश हिंद केसरी बकासूर देखील आलेला आहे. तर मित्रांनो, बकासूर आलेला आहे, मग बकासूर नक्की कोणासोबत पळणार, तसेच मित्रांनो बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार याची देखील अपडेट आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज आपल्याला उंबरमाये यांच्या सर्जासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हाच तो सर्जा आहे ज्याची आता खरेदी झालेली आहे. मित्रांनो, दादा सरकार यांनी या उंबरमाये यांच्या सर्जाची आताच खरेदी केली होती आणि हाच तो सर्जा आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमाई यांच्या बकासूरसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज आपल्याला दुसऱ्यामध्ये पळताना मिळणार आहे. दुसरा गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठमधून चिठ्ठी निघाली आहे. तसेच मित्रांनो, गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक सातमधून देखील चिठ्ठी निघाली आहे. पण मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर जास्ती करून आपल्याला गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठमधून पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा बकासूर टॉपच पायऱ्यात आहे, कारण मित्रांनो हे दादा सरकार यांचा सर्जा आहे, हा देखील सध्या टॉपमध्येच पळत आहे. त्यामुळे नक्कीच आज गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.